नमस्कार, Pramod Thatte Official channel. आज मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आज मी एक वेगळा विषय मांडत आहे. 15 जानेवारी 2026 रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे महानगरपालिका आहेत तिथे तिथे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. प्रथम मी सर्व मतदारांना विनंती करतो की आपण उद्या 15/1/2026 रोजी सकाळी 7 ते 5:30 या वेळेत जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवावा. आता मतदानाचा हक्क बजवावा हे मांडण्याचं कारण आहे की 5 वर्ष ज्या वेळेला एखादा उमेदवार 5 वर्षाआधी निवडून येतो आणि मग आपण म्हणतो की या उमेदवारांनी काही केलं नाही, त्या उमेदवारांनी काही केलं नाही आणि अमक्यानी काही केलं नाही, आमचं आम्हालाच करावं लागतं. पण आपण जर मतदानाचा अधिकार असूनसुद्धा आपण जर मतदान करायला गेलो नाही तर आपल्याला हे बोलण्याचा काहीही अधिकार राहत नाही. प्रथम आपलं मतदान आपण करावं. ज्या पक्षाची आपल्याला आवड असेल, ज्या व्यक्तीची आवड असेल त्या व्यक्तीला, त्या पक्षाला आपण मतदान करा. आता गेले निवडणुका जाहीर झाल्यापासून रोज दूरदर्शनवर काही मी मुलाखती पाहतो आहे, काही ठिकाणचे प्रसंग पाहतो आहे. माझी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती आहे की आपण मतदान जरूर करा, आपल्याला आवडेल त्या पक्षाचं काम करा, आपल्याला आवडेल त्या नेत्याचं काम करा, परंतु हे सर्व करत असताना आपण आपले एकमेकाची नागरिकांमध्येच एकमेकाची दुश्मनी वाढवून घेऊ नका. आपण कायमचे दुश्मन होऊन काही उपयोग होणार नाही. ज्या वेळेला निवडणुकीमध्ये लोक निवडले जातात आणि त्यांची निवडणूक होते आणि ते विजयी होतात, ते विजयी झाल्यानंतर मग ते कोणत्याही पक्षाचे असोत, कोणत्याही जातीचे असोत, कोणत्याही धर्माचे असोत, ते सर्व एकत्र येतात पण मी मात्र या पक्षाचा होतो आणि माझा बाजूवाला दुसऱ्या पक्षाचा होता आणि आम्ही दोघं भांडत बसतो आणि डोकी फोडत बसतो, असं न करता आपण एकोप्याने राहावे आणि एकोप्याने सर्वांनी मिळून मतदानाला जावे. एखाद्याला ज्या आवड असेल त्या पक्षाचा तो माणूस काम करू दे, त्या माणसाचं काम तो करू दे, काही हरकत नाही. पण त्याच्यासाठी आपला जीव तिथे घालवावा एवढं मोठं काही हे नाही आहे. बऱ्याच ठिकाणी मी बघितलं की अमक्या अमक्या नेत्याला दुसऱ्या माणसाने एखादा वाईट शब्द बोलला तर लगेच लोकांना राग येतो. अहो, पण आपण आपल्या आईवडिलांच्याबद्दल, आपल्या आईवडिलांना जर एखाद्यानी आईवडिलांवरून जर आपल्याला शिवी दिली तर आपल्याला राग येत नाही. एवढा राग त्या नेत्याला बोलल्याबद्दल येण्याचं कारण काय? हे आपण कधी सुधारणार? आपल्याला आईवडील जन्माला देतात, आईवडील खायला घालतात, आईवडील मोठं करतात, आईवडील शिकवतात आणि आपल्याला सर्व गोष्टीला लायक करतात. त्यांना जर एखाद्याने शिवी दिली, त्यांच्यावरून जर आपल्याला एखाद्याने शिवी दिली तर आपल्याला एवढा राग येत नाही. पण एखाद्या नेत्याला जर शिवी दिली तर सगळ्या नेत्याकडचे लोक उठतात आणि दुसऱ्या माणसाला मारायला जातात. याचं कारण काय? हा जरा विचार करा. आपण सुज्ञ आहोत, सुशिक्षित आहोत. सुशिक्षित समाज जर असेल तर सुशिक्षितांनी विचार करावा. काही ठिकाणी असं म्हणतात पैशाचं वाटप झालं, काही ठिकाणी वस्तूंचं वाटप झालं. काल एक मी टीव्हीवर क्लिप बघितली की कुठेतरी कोणीतरी साड्या वाटल्या. कोणतरी एक महिला होती, त्या साड्या त्यांनी गोळा केल्या आणि त्या साड्यांना काडी लावून टाकली. का? त्या साड्या तुम्हाला नको होत्या, गोळा करायच्या होत्या. रस्त्यावर राहणारे आज महाराष्ट्रामध्ये एवढी गरीब जनता आहे की त्यांना एक वेळ घालायला नीट कपडा पण नाही आहे. तुम्हाला नको तर त्या साड्या त्यांना द्यायच्या होत्या, तुम्हाला नको पैसे त्यांना देऊन टाका. जो कोणी उमेदवार निवडून येतो तो उमेदवार त्याच्यापरीने जो काही खर्च कोट्यवधीनी करत असेल किंवा कशानेही करत असेल, हा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे. पण तो खर्च करतो, तो का करतो? त्याच्याकडे काय पैशाचं झाड लागलेलं आहे? पण तो पैशाचं झाड पुढे लागलं जाणार आहे आणि ते पैशाचं झाड पुढे उगवणार आहे हे त्याच्या डोक्यात असतं. 5 वर्षात मला ते पैसे मिळणार आहेत. मग ते कुठल्या मार्गाने मिळणार आहेत, काय करून मिळणार आहेत? आणि आमच्या मतदाराला मात्र जर एखाद्याने पैसे दिले तर लगेच दुसरा माणूस येणार आणि म्हणणार तुम्ही मतदान करताना पैसे घेतले, तुम्ही मतदान करताना अमुक केलं. का? हे बंधनं कशाला पाहिजेत?
जर तुम्हाला सरकारनी उमेदवारांना सुद्धा काही पैशाची अट घातलेली असते, त्या अटीच्या पुढे एकही उमेदवार जात नाही का हो? जातो ना. मग त्या अटीच्या पुढे उमेदवार जातो, मग गरीब जनतेला, मतदारांना पैसे मिळू देत ना. काही लोक देवाच्या नावाने आज म्हणे काय आम्ही उद्या निवडून यायला पाहिजे म्हणून आम्ही आज देवाला चाललो. अहो, देवाला जाताय तुम्ही उमेदवार, आज आम्ही निवडून यायला पाहिजे, देवाला नवस बोलतो, देवाकडे जातो. मग वर्षभर 5 वर्ष तू जोपर्यंत इलेक्शनला उभा नव्हतास किंवा तुझा पक्ष उभा नव्हता, जोपर्यंत इलेक्शन नव्हतं तोपर्यंत काय देव देवळात नव्हता का? अरे मतदारांनो, एवढे मूर्ख बनू नका. हे देवाला जातात, हे देवाला सुद्धा विकत घेतात. हे तिथे सुद्धा म्हणतात की मला 5 वर्षात, मला आता उद्या निवडणुकीत विजय मिळू द्या, मग मी तुला अमकं अमकं देईन, मग मी तुला तमकं तमकं करीन. का? स्वतःचा स्वतःवर विश्वास नसतो त्यांचा, त्या उमेदवारांचा स्वतःचा स्वतःवर विश्वास नसतो. त्यामुळे मतदारांनी मतदान जरूर करा, मतदान बुडवू नका. कोणाला पाहिजे, कोणत्या पक्षाला पाहिजे, आज 4 ठिकाणी बटणं दाबायची तुम्हाला. त्यावेळेला चिन्ह बघू नका, त्यावेळेला माणूस बघा, माणूस, की हा माणूस माझ्या महत्त्वाचा आहे, हा माणूस माझ्या कामाला येतो. अहो, 2 जण शेजारी शेजारी राहत असतात, एक असतो एका पक्षाचा, एक असतो एका पक्षाचा, आणि हे दोघं जण या ठराविक कालावधीमध्ये एकमेकाशी भांडणं करतात. आणि हे तुम्ही दोघांनी भांडणं केल्यानंतर जो कोणी मतदार उमेदवार निवडून यायचा असेल तो निवडून जातो, तो परत पुढले 5 वर्ष येईपर्यंत तुमच्याकडे येत पण नाहीत आणि तुम्ही कायमचे दुश्मन बनता का? हे तुम्ही कधी सुधारणार? हे तुम्ही जोपर्यंत सुधरत नाही तोपर्यंत प्रत्येक राजकीय पक्ष हा तुमचा गैरफायदा घेत राहणार. या गोष्टी तुम्ही सुधरा, तुम्ही मतदान करा. तुम्हाला पाहिजे अमक्या एका पक्षाचा हा उमेदवार पाहिजे, दुसऱ्याचा हा पाहिजे, तिसऱ्याचा हा पाहिजे, चौथ्याचा हा पाहिजे, त्यांना तुम्ही मतदान करा. मतदान बुडवू नका, मतदानाला जावा. हे मी वेळोवेळी सांगतोय. मी जे बोलतोय ते सत्य बोलतोय. याच्यामध्ये या चॅनलला आपण लाईक, शेअर व सबस्क्राईब पण करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. एकमेकांमध्ये वाद घालून भांडणं करून काही निष्पन्न होणार नाही आहे, काही निष्पन्न होणार नाही.
उमेदवार हा कोणत्याही पक्षाचा असू द्या, कोणाचाही असू द्या, हा केवळ स्वतःच्या स्वार्थासाठीच उमेदवार झालेला असतो. कोणताही मोठा उमेदवार हा तुम्हाला तुमच्या वॉर्डातल्या गरीब जनतेतला एखादा उचलून त्याला उभं करत नाही. मला का, अहो, किती लोकांनी पक्ष बदलले, किती लोकांनी काय काय बदलले का, तर मला उमेदवारी नाही दिली. म्हणजे उमेदवारी देण्यासाठी फक्त मिळवण्यासाठी आमचा जन्म झाला आहे. आम्हाला 5 वर्षाची उमेदवारी द्या. कित्येक पूर्वी घडलेल्या घटना आहेत की ज्यांच्याकडे सायकली न धड चालवायला नव्हत्या, पण ते उमेदवार झाल्यावर मर्सिडीज बेंझमधनं फिरतात. आज सायकल घ्यायची सुद्धा काही वर्षापूर्वी लोकांना अवस्था नव्हती. आपण मतदान करत नाही आणि विशेष करून सुशिक्षित समाज हा मतदानाला जात नाही. तो घरामध्ये बसून गप्पा मारतो, त्यांनी असं करायला पाहिजे, त्यांनी तसं करायला. तुम्ही मतदानाला जावा, मतदान करा, तुम्हाला पाहिजे तो उमेदवार निवडून द्या, मग तुम्हाला बोलायचा हक्क राहतो. तुम्ही मतदानाला नाही गेला तर जे कोणी निवडून येणार आहेत ते येणारच आहेत, ते तुमच्या बोडक्यावर बसणारच आहेत. पण तुम्ही तुमच्या मतदानाचा हक्क डावलता, जात नाही. काय करायचं आहे मतदान करून, काय होतं आहे मतदान करून, असं तुम्ही बोलता, हे चुकीचं आहे. आता तर सरकारने मतदानासाठी बऱ्याच सोयी केलेल्या आहेत की जे अपंग लोक आहेत, वयस्कर लोक आहेत, यांना मतदानाच्या केंद्रामध्ये व्हीलचेअरची सुद्धा सोय केलेली आहे. मी स्वतः आत्तामध्ये जाऊन मतदान केलेलं आहे, लोणावळ्याला जाऊन. माझं लोणावळ्याला होतं, मी स्वतः केलेलं आहे. मी स्वतः अपंग आहे, मला गेल्या गेल्या तिथे व्हीलचेअरची व्यवस्था केली होती, मला व्हीलचेअरची गरज नव्हती म्हणून मी त्यांना धन्यवाद म्हटलं. पण रांगेत उभं केलं नाही आम्हाला, आम्हाला ताबडतोब मतदान करायला दिलं. एवढ्या जर सोयी केल्या आहेत, वयस्कर लोकांसाठी केल्या आहेत, तर मतदान करा. मतदान हा आपला हक्क आहे आणि मतदान केल्यानंतरच आपल्याला तुम्ही 5 वर्षात काय केलं हे आपल्याला बोलायचा अधिकार आहे. आपण मतदानालाच बाहेर पडत नाही. आपण एकमेकाचे हेवे दावे, घरामध्ये बसून एकमेकाचे हेवे दावे, अरे हा या पक्षाचा, याला काय जातं आणि तो त्या पक्षाचा, हे बोलण्यात काहीच अर्थ नाही. सुशिक्षित समाजाने मतदानाला बाहेर पडणं हे गरजेचं आहे. सुशिक्षित समाजाने निवडणुकीत सुद्धा भाग घ्यायला पाहिजे, निवडणुकीत सुद्धा भाग घ्यायला पाहिजे, निवडणुकीत सुद्धा उभं राहायला पाहिजे. उलट माझं तर म्हणणं असं आहे की सुशिक्षित समाजांनी पुढे या आणि सरकारकडे मागणी करा की ग्रामपंचायतचा जो सरपंच असतो तो किमान 10वी पास असला पाहिजे.
नगरसेवकाला 12वी पास करा, आमदारकीला ग्रॅज्युएट करा आणि खासदारकीला पोस्ट ग्रॅज्युएट करा. जोपर्यंत सुशिक्षित समाज वरती बसणार नाही तोपर्यंत आपल्याकडे सुधारणा या होणार नाही. वर्षानुवर्षे एकच पक्ष चालतोय, वर्षानुवर्षे एकच नेता, वर्षानुवर्ष एकच नगरपालिकेत जातोय, निवडून येतोय, रस्त्यावरती खड्डे तसेच आहेत, रस्त्यावरच्या अडचणी तशाच आहेत, वर्षानुवर्षे हेच चाललंय. पण आम्ही घरात बसून फक्त म्हणतो अरे हे किती वर्ष चालायचं, पण आम्ही मतदानाला जात नाही. तुम्ही मतदानाला बाहेर जावा, मतदान करा आणि मतदान केल्यानंतर मग तुम्हाला सर्व गोष्टी बोलण्याचा अधिकार येतो. तुम्ही मतदानाला आधी बाहेर पडा. बाकी निवडणुकीत आत्ता काय घडलंय, निवडणुकीच्या आधी काय घडलंय, या सर्व गोष्टी बोलायची ही वेळ नाही. पहिले मतदान करा व तुम्ही तुमचा नेता निवडा, तुम्ही तुमच्या वॉर्डातला उमेदवार निवडा, तुमच्या वॉर्डातल्या उमेदवाराला तुम्ही भेटा, निवडून आल्यानंतर जाऊन भेटा, त्याला सांगा या 10 गोष्टी तू करणार त्यातले एक गोष्ट तरी कर. आपण करतच नाही. आपण घरात बसतो आणि स्टेजवर उभं राहून फक्त भाषणं देतो, याने असं करायला पाहिजे त्याने तर. आपण मतदार आहोत, मतदार हा राजा असतो, उमेदवार हा राजा नाही, मतदार हा राजा. मतदार घराच्या बाहेर पडून, सुशिक्षित मतदार घराच्या बाहेर पडून जोपर्यंत मतदान करणार नाही तोपर्यंत सुधारणा फारशा होणार नाही. बाहेर पडा, मतदान करा. कोणी काय घेतलं, कोणाला काय मिळालं, कोण कोणत्या पक्षाचा हा विचार करण्यापेक्षा मला कोण उमेदवार पाहिजे, माझ्या वॉर्डामध्ये हे 4 लोक आहेत, या 4 लोकांमधला मला कोण पाहिजे त्याला मी जाऊन मतदान करीन. मग तो कुठल्याही पक्षाचा असो, धर्माचा असो, जातीचा असो, लिंगाचा असो, हा विषय महत्त्वाचा नाही. तर माझी कळकळीची विनंती आहे की उद्या 15/1/2026 आपण सर्वांनी मतदानाला जावं. सकाळी 7 ते संध्याकाळी 5:30 ही वेळ आहे, त्यावेळेत मतदानाला जावं आणि मतदान करावं. काही ठिकाणी अशा पण सोयी पूर्वी केल्या होत्या, मध्ये केल्या होत्या, त्या आहेत किंवा नाही मला आत्ता माहिती नाही. पण जे लोक मतदानाला येऊ शकणार नाहीत त्यांना घरी जाऊन मतदान, पोलिंग एजंट घरी येऊन मतदान करून घेणार, असं काही सोयी मी ऐकल्या होत्या मागं. तसं नसेल तर आपल्या इथल्या माणसाला सांगा, पण मला मतदान करायची इच्छा आहे, मी कसं करू सांगा.
मग त्याने जर ती सोय नाही केली तर तुम्ही मतदानानंतर दुसऱ्या दिवशी पासून हे विषय मांडायला सुरुवात करा. आणि मतदान झाल्यानंतर 16 तारखेला रिझल्ट लागणार, कोण जिंकणार कोण हरणार. रिझल्ट लागला तर प्रत्येक पक्षाच्या माणसाने म्हणजे मतदारांनी रिझल्टचा आनंद लुटा, त्याच्यामध्ये भांडणं तंटे करू नका, याच्याने काही साध्य होणार नाही. उमेदवार जो निवडून येतो तो बरेचसे ठिकाणी तो असतो एका ठिकाणचा, त्याची तिथे निवडणुकीची निवडून आल्यानंतर मिरवणूक चाललेली असते, त्याला तुम्ही असं का बोलत, ह्याला तुम्ही तसं का बोलत, त्याच्यावरनं नागरिक भांडतात, त्याचा काही उपयोग नाही. कोणीही कोणाच्या जीवापर्यंत जाऊ नका, कोणी आत्महत्या करू नका, पण मतदान मात्र नक्की करा. ही सर्व भांडणं करण्यापेक्षा प्रत्येक मतदाराला कसं मतदान केंद्रापर्यंत आपल्याला नेता येईल आणि सुयोग्य मतदान करता येईल ही व्यवस्था करा, एवढीच माझी नम्र विनंती. की आपल्याला जर आवडलं असेल तर या चॅनलला LIKE, SUBSCRIBE व SHARE व COMMENT करा, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय आपलं नाव काय? Pramod Thatte. आपल्याला काय म्हणायचं आहे काय, म्हणजे सध्या माहोल काय आहे तुमच्या गावात? अच्छा, निवडणुकीचं आहे. कुठली निवडणूक आहे हो? अच्छा, पुणे महानगरपालिकेची. कधी आहे? 15 जानेवारी. बर, मग त्या दिवशी मतदानाची वेळ काय? हां, अच्छा, म्हणजे सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30पर्यंत वेळ आहे. मग त्यात तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही अच्छा, सगळ्या लोकांनी मतदान करावे. हां, आणि तुम्ही करणार आहात की नाही? अच्छा, व्हेरी गुड. म्हणजे तुम्ही मतदान करताय तर तुम्ही कर्तव्य जसे पार पाडताय तसं सर्व समाजातल्या लोकांनी मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य करावे असं तुम्हाला म्हणायचं आहे, बरोबर आहे का? हां, म्हणा मग आता. हां, वा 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 वा, फार छान तुम्ही आवाहन केलेलं आहे. मला असं वाटतंय की तुमच्या आव्हानावरती लोकांचा प्रतिसादही मिळेल आणि उत्तम मतदानाचा टक्का वाढेल. याबद्दल आपण केलेल्या आव्हानाबद्दल आपले धन्यवाद. नमस्कार.